थंडी लय वाजते बाबा.
हा, लय थंडी आहे एवढ्याच्या. आता काहीच करावं वाटायला, 8 वाजत आले.
अरे गरम करीत होतो.
आता जा, आता वाहून द्या ना. का जाळवायच्या आधी लागले लगेच तोंडाला. मला देवाने हात दिलेत नका लय पुढं पुढं करू. त्यांना वाटलं थंडी थंडी गाठायचं काहीतरी काम सांगन म्हणजे रानामध्ये लगे लागले लाडागोडी लावायला, गरम हात लावायला लागले.
कडू वाटते भुराचा.
मला देवाने दोन दोन हात दिलेत ना, हात तर तोंड गरम करायला.
अरे लय लय थंडी रे, 11 वाजेपर्यंत थंडी काय जायचीच नाही बाहेर, इतकी थंडी वाजली मला.
नाही ना, चांगली 12-1 वाजेपर्यंत म्हणा इथंच बसून राहा 12 वाजेपर्यंत.
फाटकी गोदडी दिली माझ्या अंगावर, रात्रभर खुडखुड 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 करीत बसलो. उठ.
फाटकी गोदाडी मग आहे का टाईम इथं शिवायला? पैसे द्या म्हणलं, गोदाड्या शिवून घेते ते नको.
अरे माझी चार चार गोदडी शिवीत होती. हा, आणि
मग तुमच्या आई कामाला नव्हती जात, मैवानी कामाला होती का म्हातारी? घरच्या घरी असल्यावर मग मी 5 वाजता गोदाड्या शिवीन.
तुला उठणं बसणं होत नाही, दुपारपर्यंत घरचंच आवरायचं तुला.
उठा, चहाचं पातेलं आणा, चहा ठेवू. पण तिथे द्या बसल्या बसल्या त्यांना. अहो आंघोळीला पाणी नाही ठेवायचं, चहा ठेवायचा चहा.
मला वाटलं आंघोळीत पाणी ठेवायचं.
बरं झालं पेटली बाई.
कुठं ठेवलेलं आहे गे?
ते तिकडे घासायला पडलेलं आहे, आणा धुवून, येडं वाकडं खांगळून आणा. तवर हात गरम करते बाई बाबा पातीला आणि तवर.
अहो काय केलं तुम्ही हे? अरे देवा, अहो भाजी आली होती, मला भाजी घ्यायची, तोडली का सगळी?
काय केलंय म्हणजे खेळतोय मी. आता भाजी करताना या खर्रान खाटं ठेवायचंय का?
अरे अरे, अहो पात्र्याची भाजी ती आयुर्वेदिक राहती.
हा,
हा ती सगळी तोडली तुम्ही. बाया मी रोज येता जाता पाहिजे तिला.
आयुर्वेदिक राहती
अहो लय चांगली राहते ती खाल्लेली डोळ्याला.
ती, डोळ्याला चांगली राहती, आरोग्याला चांगली राहती.
अयो मुंग्या हो तिथं.
काय झालंय?
अहो
लाल मुंग्या चावल्या का काय तुला?
हा ना, अहो लाल मुंग्या
हा अय, मी काय म्हणतो, मुंग्या निघाल्या याचा अर्थ इथं काही धनबिन तर नसन का ग?
अहो त्या काळ्या मुंग्या निघल्या हो, धन राहत म्हणत्यात. तुम्हाला तर नुसती आहे त्या धनाची अपेक्षा.
आणि लाल आईच्या दानाची अपेक्षा नाही म्हणतेत जुने लोक, काही काही म्हणतेत मुंग्या भुंगे बिंग, म्हणजे असं काही असल्यावर मला तर ती शंकाच येते जरा. खांदून पहा, टिकाव आणते का
रान घ्या बांधून आता. एक तर भाजी मै चांगली आलती बी काढून टाकली, आणि त्याच्यातल्या त्याच्यात आता म्हणे टिकाव आणते का?
तुला? मावळ बोलणं सगळं आड्यातच वाटत का काय ग? नेमकं काय भानगड काय? आणि जर सोनं बिनं याच्यात निघालं तर ते काय मी काय
तुम्ही सरळ कधी बोलता का हो?
दुसऱ्या बाहेर म्हणजे
जावा पावा तवा आडवच बोलता ना. आता इथं मुंग्या निघल्या, माणसाच्या पायाला मुंग्या चावल्या आणि तुम्ही म्हणता धन.
मला कमून डासाना त्या. उतरा खाली, सुट्टी तुम्हाला.
अगं बाई, अय अहो मी काय म्हणते, अगं बाई बाई बाई, अय अहो पोरगी राहत आता नाही इथं, पण वासरू सुद्धा नाही नेलं काय पण सोडून वासरू
हा काय? अरे चारायला गेले असतील ते.
चारायला.
मग
ए काय बोलणं आहे चारायला, ते दूध पित बसतंय, चारायला कशी काय नाही.
ये बाय आला आहे का?
अरे अगं कुठं नेलतं?
अगं चारायला नेलतं ते, चारायला ते सुटला होता ते.
सुटलं होतं.
हा
अगं मी म्हटलं ना, म्हणजे चारायला हे म्हणून राहिले, चारायला नेलं चारायला नेलं, म्हण एवढं एवढं दूध पित बसतं कसं काय चारायला नाही, ते काय
नाही ना
2 दिवसापासून घेऊन हिंडू राहिले नवल झाल्या वाणी.
खात जाऊ दे लेकराचे,
ते भारी किती मग बाबा.
मग
ती दिसतंय गोजीरवाणी म्हणून घेऊन येणार त्यात दर बाई घे झाडून.
हा
हाय ग
मग वासरू गोजीरवाणीच राहतय.
बाबा तुला अवघड आहे बाई.
हे तर लय अवघड, घ्या झाडून. ऐ अगं तुला काही काम आहे का नाही? नुसती त्या पोरीला घेऊन येणार इकडं तिकडं,
मी नाही घेऊन येणार तिला, तीच घेऊन येणार ती मला.
तीच घेऊन येणार ती.
माझ्या संग होती ती आई, मीच बोलावलं होतं तिला, तीच म्हणली मला म्हणून आले मी.
हा आणि लय लांब नका घेऊन जात ते वासरू, नेईल कोणी उचलून बरं का, भारी दिसतंय हरणाच्या पिल्लावानी. बाई आम्ही जातो कामाला, वासराकडे नेत दिंडी बर का, सुटून जाईल गाईकडे बी, गाईला खायला टाकी जा जाय, वासराकडे देण दे जाऊ का, नुसतं इकडे इकडे उदाळू नका, नीट नीट कामाकडे ध्यान द्या जा.
हा हा बर बर. हा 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 चल बाई, मी कर लागत तुला.
थोड्या वेळची नाही ना, एक बाटलीत पाणी घेऊन या प्यायला आम्हाला.
बर बर.
आपण घेऊन जाऊ ना कळशी मध्ये, कायला बोलायची घरी then then जनावर. बाई कोंबड्या डाल बर का, जाऊ का मी?
हा बर बर.
चला आपण
हा हा.
कळशी भरून घेते आता.
आणि बाई
काय बाबा?
अंडे ना जपून ठेव, इकडे तिकडे नको ठेवू, कुत्रा घेऊन जाई ना.
हा
हा तो बापाला होते ना ते काय खायला इकडे.
मी खाईन, तुम्ही नका खाऊ, मला आवडत ना मी खाईन.
आम्हाला नाही आवडत.
बाई नीट ठेव ग, मीच खाईन, कोणाला देणार नाही मग.
हा पिसळेल वशाटाला.
हा मी पिसाळेल आणि तू टाकाळेल. चल आता पेटून पाठ.
येतो का राधा, आम्ही चाललो रानामध्ये. हा जराकडे लक्ष राहू दे बाई, दरवाजा लावून घे, कुत्रा मांजर घुसन घरात.
बर बर. हा हा हा.
पाणी नाही घेतलं पाणी प्यायला?
तो भाऊ हिंडतोय तिकडं आणि तू बी नुसती भाज्या जमा करायला, नुसतं खायचं गिळायचं काम.
तुम्हाला काय बिगर गिळण्याचं ठुलाय का? खातात असता 4-4 5-5 भाकरी.
अगं तुला असा टाकीन कनी म्हणे गे बिगर गिळल्याचे.
मी येणार नाही आता रानात, तुम्ही तुमच्याच बांधा, पाणी आणणार नाही, भाकर आणणार नाही.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. त्याच्यामुळे कर्म करा, दान धर्म करा, आई बापाची सेवा आणि दीन दुबळ्याची सेवा, आंधळ्या लंगड्याची सेवा करा. तुमची गाडी गोडी बंगला काही संग येत नाही, फक्त कर्म संग येते. त्याच्यामुळे सांगतो मुलांनो, कर्म करा, कर्म करा, दान धर्म करा. आलं का लक्षात? अरे लक्षात आलं का नाही? आलं का?
हा.
तुला काय कळालं?
मला दान धर्म करायचं कळालं.
तुला काय कळालं?
मला कर्म करायचं कळालं.
तुला काय कळालं?
मला उघड्या पागडीची सेवा.
अरे उघड्या पागड्याची नाही, लंगड्या पांगड्याची सेवा करायला सांगितली.
बोरं खायला तर नाही येऊ राहिले.
अगं बोरं लयच पिकलेले आहेत ग.
अगं नको ग, हे बोर काय चांगले नाही. त्या पुढच्या बोरीचे लय भारी खाके बोर आहे, चल.
तिकडं का?
हा.
राणे, अगे बोरं किती गोड आहेत या बोरीचे.
काय? नाही नाही, तिकडच्या बोरीचे लयच भारी पण.
कोणत्या?
हा, ती पुढची बोर नाही का तिकडची?
अगं हिच्यात लय गोड आहेत.
अहो नाही, तिकडचे लय भारी आहे.
ते लय किडके आहेत. मी कालच जाऊन आलतो, लय किडके बोर आहेत तिचे, हिचे लय भारी आहेत.
खिडकी किती भारी बोर दिसू राहिले राणी.
नाही, मी त्या दिवशीच पाहिले होते, ते मावशी नव्हते आणले का, त्यांनी दिले होते, लय गोड आहे तिकडच्या बोरीचे.
अगं ऐक ना राणे, मी हिचे खाल्ल्यात आता. या बाय, या बाय, लय गोड आहेत. या बाय, मी तुला तोडून देतो बोर. या बाय इकडे.
ए, घे ना, पाहू ना आपण.
नको ग राधा, काही नको ऐकू, मी पाहिलेले. चल, तिकडच्या बोरीचे लय गोड आहे.
तिकडचे बोर नाही का? चल चल.
हा.
हॅलो, कुठं कुठं वाघ निघला? अरे बाप, त्या वाड्या बसल्या कवचीच्या कवची बसली बोरी बशी का? अरे बाप बाप बाप,
वाघ.
अरे बाप वाचलो.
बापरे, बरं झालं आपण पुढे गेलो नाही राणे.
बाप बाप बाप,
हा गं, खरंच आहे.
ते बोरी खाली वाघ आहे म्हणते.
हा, बरं झालं बाई,
फोन ऐक.
कोणी पाहिलं रे? तो तो झोप खाल्ली होती का वाघानी? बाप रे बाप, बर झालं मी आला नाही. अरे वाचलो बाबा
इकडे चल, आपण याच बोरीचे बोर खाऊ.
बरं झालं राणे, आपण वाचलो, नाही तर
मी.
हा
अरे
बोरं खायसाठी बाई.
बापो,
माझं लग्न व्हायचंय अजून.
बाई नको, चल हीच बर का.
वाघान धरला. चल ये इकडे बाई.
राहुल्या, तो वाचवलं मला रे, नाही तर मी बिगर लग्नाचाच मेलो असतो.
बाई चल इकडे.
माझ्या सगळ्या इच्छा अधुऱ्या राहिल्या असत्या.
चल आपण या बोरीचे बोर खाऊ राणे.
हा हा.
हा ठेवू का? काय राणे, कमून नाही गेले?
नाही, त्या बोरीचे काय दर्शी का आंबटाचे, हीच बोरला गोड आहे.
हा हा,
हा
हा, आम्हाला द्या ना बोरा, इथे खाली बोरच नाही.
बोरच नाही खाली आहे ना राणे?
बोर नाही, मी देतो ना.
हा हा हा
थांबा थांबा एक मिनिट. हा माग सरक, इथं गबाळात पडते.
हा
हा राणी दे.
टाकू का?
हा, टाका टाका.
घ्या.
अय, मला एकच, अगं, अय, मला एकच भेटलं, मला अजून द्या ना.
हा घ्या घ्या घ्या, हा घ्या घ्या घ्या.
अन तू हा.
इकडे सरक ना, माग सरक ना, गाबाळात पडते नाही तर.
हा, टाका आता, आता बरोबर आहे.
टाका.
हा, हा. टाकीतो हा राणे, तू बाजूला, तू माग होय राणे.
हा मागे.
तुझ्या पाय खाली जागा कशी पाय. हा.
मग चांगली आहे. हा, ते हिलाच दिले का?
राणे कर जमा.
अगं राणे, वाऱ्याने येऊ राहिलेत वाटतं तिकडं. मी सरळ तोयकडेच फेकितोय, गबाळात पडते.
हा राणे, अगं हे पाय ना, गबळ पाय खाली.
तू सरक, तू सरक राणे, तू सरक.
हा मागे.
तुझ्या पाय खाली जागा कशी पाय. हा.
मग चांगली आहे. हा, ते हिलाच दिले का?
राणे कर जमा.
राधा, मला दे ना ग थोडे बोर.
तुला जमा करायला काय झालं? मी केले पटापटा जमा.
अगं दे ना पण थोडेसे, एवढं काय होतं?
तिकडं सापड्या ते पाय तिथं पडेल दिसते बोर.
बोरच नाही पाहिजे ना तिकडं, दिन पण.
जाय बाई, थोडेच हे पाय, एवढे एवढेच आहे मला.
दिन पण दोन चार दे ना.
नको, कर जमा, थोडे सापडलेत मला आधीच.
राजा को रानी से प्यार हो गया.
असं का? असं मला बोर दिले नाही का? अख्खे वाऱ्याने बोर उडू राहिले. ते काय भूस आहे का वाऱ्याने बोर उडू राहिला का पतंग आहे म्हणून अख्खे तिच्याकडे जाऊ राहिले. राणे राणे नाही नाही, तू माग सरक माग सरक, तिथं गबाळे आणि अख्खे बोर तिला दिले. हा असं का? असं आता पाय कुठं जाय बाई तू, म्हणजे तू घेतले का एवढे मोठे घेतले बरं?
चल राणे घरी. हा घेतले. तुला जमा करायला काय झालं होतं मग?
हा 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 बाई, बरं झालं घेतले.
राहिली उभा.
आता जाय तू, मी पाय आता मग कष्टाने बोर कमी ते, मला नको कोणाची फुकटचे.
कष्ट ना घे बाई, कसे घ्यायचे ते.
हा पाय आता तू एवढे मोठे बोर आणते आणि तुला पण देईन मला पण खाईन, मी तय आणि चिंगूस नाही बाई.
बर बर, कर जमा मग पाटापाट.
हा पाय आता तू पाय पुढे.
ए राणे काय करते?
असं काय, असं काय तिच्याकडे बोर फेकतो का?
ए राणे लाग.
अयो,
राणे जीवच मारलं ते पोरग, आता जेलला जावं लागल राणे.
अरे बाबा, आता काय करायचं बाई?
तुला म्हणले होते दगड नको मारू म्हणून.
अय, मेलं का काय बाई? उई, राधे, अगं एवढा एवढा तो काळ्या मातीचा ढेकळ होता आणि तो डोक्यात लागले नी लय तर लय टिंगुळीन, बर नाही टिंगुळ तर थोडस रक्त निघन आणि लय लयच लागला असला तर एखादा अर्धा टाका पडन, पण डायरेक्टच माणसाचा जीव जातो का ग?
हा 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 नाही ना गं राणे खरंच.
आणि तो काय काळ्या पाषाणाचा दगड होता का म्हणून माणसाला डायरेक्ट जीव जाईल? अगं ते आपल्या काळ्या मातीचा ढेकळ होता.
हो बाया.
नाही नाही.
हा ए, छातीच ठोके चालू पाय ना एकदा.
हा, आपण याची ठास.
हा.
अगं राधे, डॉक्टर लोक हाताची नाडी चेक करतात ना वाटतं.
हो. हा, पाय बरं ते हात. अगं हसता चेहरा झाला ना, डोळे पण माझ्याकडे बिंगिले.
पाहू दे. ए, पाय ना ते डोळे आणि ते केवढले. तू काय का असा तू घे पाय.
हा हा बाय, हसता चेहरा आहे.
कुठे काय हे? पाय नाही काय तुझा आशा का येडी काय तू?
इकडून माझ्या जागेवर इकडून इकडून.
ए, काय तू येडी का काय? पाय ना.
कसा हसता चेहरा इकडून.